Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. Chinchwad 21 December निळ्या पूर रेषेतील बाधित जुन्या अधिकृत बांधकामांना वाढीव टीडीआर देऊन पुनर्विकासाचा मार्ग मोकळा केला जावा अशी आग्रही मागणी आमदार शंकर जगताप यांनी आज शनिवारी विधानसभेत केली आहे. आमदार जगताप यांनी चिंचवड मतदारसंघातील निळ्या पूर रेषेतील जुन्या अधिकृत बांधकामांबाबत औचित्याचा मुद्दा विधानसभेत उपस्थित केला. जगताप म्हणाले की चिंचवड, रावेत, वाकड, ताथवडे, पुनावळे, सांगवी, पिंपळे गुरव या पवना नदीच्या पात्रालगत व त्याचबरोबर इंद्रायणी आणि मुळा नदीच्या दाट वस्तीत असलेल्या जुन्या इमारती जीर्ण झाल्या आहेत. त्यामुळे त्या इमारतींमधील पार्किंग व्यवस्था अपुरी पडते. या परिस्थितीमध्ये ज्या जुन्या सोसायट्यांचा पुनर्विकास करण्यासाठी महाराष्ट्र एकात्मिक विकास नियंत्रण प्रोत्साहन नियमावली UDCPR नुसार प्रस्ताव सादर करण्यात आला होता. तथापि 30 जानेवारी 2023च्या सुधारित UDCPRच्या 11.2.8 अन्वये पाटबंधारे विभागाने निळ्या पूर रेषेतील क्षेत्रात हस्तांतरित विकास हक्क TDR वापरण्यास परवानगी नाकारली आहे. परिणामी पूर रेषेतील अधिकृत बांधकामांना अतिरिक्त TDR वापरण्याची परवानगी न मिळाल्याने त्या इमारतींच्या पुनर्विकासाला अडचणी निर्माण झाल्या. आमदार जगताप यांनी या मुद्द्यावर विधानसभेत चर्चा करताना सांगितलं की निर्णयामुळे रहिवाशांमध्ये अनिश्चिततेचे वातावरण तयार झाले आणि त्याचबरोबरच पुनर्विकास प्रक्रिया ही ठप्प झाली आहे. जवळपास 6,51,000 चौरस मीटर क्षेत्राचे पुनर्विकास प्रकल्प रखडलेत. त्यामुळे महापालिकेला होणाऱ्या महसुलाचे मोठे नुकसान होत आहे. तसेच त्यांनी महापालिकेच्या डेव्हलपमेंट चार्जेसच्या माध्यमातून मिळणारा सुमारे 1200 कोटी रुपयांचा महसूल देखील बुडत असल्याचं निदर्शनास आणलंय. यावर उपाय म्हणून त्यांनी विधानसभेत विनंती केली की निळ्या पूर रेषेतील बाधित जुन्या अधिकृत बांधकामांना वाढीव TDR देऊन पुनर्विकासाचा मार्ग मोकळा केला जावा. त्यामुळे नागरिकांना दिलासा मिळेल, त्याचबरोबर महापालिकेला आवश्यक महसूल प्राप्त होईल. त्यांच्या या मागणीमुळे संबंधित क्षेत्रातील विकास प्रकल्पांसाठी एक महत्त्वाची व त्यातल्या त्यात आवश्यक सुधारणा होण्याची शक्यता आहे.
शंकर जगताप.
धन्यवाद अध्यक्ष साहेब. मी औचित्याच्या मुद्द्याच्या द्वारे चिंचवड विधानसभेतील निळे पूररेषामधील अधिकृत बांधकामाच्या बाबतचा मी इथे मुद्दा उपस्थित करू इच्छितो. चिंचवड विधानसभेतील 30 वर्षापूर्वीपासून चिंचवड असेल, रावेत, वाकड, ताथवडे, पुनवळे, सांगवी, पिंपळेगुरव येथील पवना नदीच्या पात्रालगतच्या दाट वस्तीत पूररेषा बाधित क्षेत्रातील अधिकृत इमारती जीर्ण झाल्या असल्याने त्या परिस्थितीतील बिल्डिंगमधील पार्किंग अपुरी पडत आहे. अशा परिस्थितीमध्ये त्या जुन्या सोसायटींचं पुनर्विकासासाठी प्रस्ताव महाराष्ट्र एकात्मक विकास नियंत्रण प्रोत्साहन नियमावलीच्या UDCPRच्या निर्देशानुसार सादर करण्यात आले होते. परंतु 30 जानेवारी 2023च्या सुधारित UDCPRच्या 11.2.8 अन्वये पाटबंधारे विभागाने निर्देशित केलेल्या पूरनियंत्रित रेषातील निळ्या रेषेच्या क्षेत्रात विकास हस्तांतरित हक्क म्हणजेच TDR वापरण्यास परवानगी नाकारल्यामुळे पूर रेषेतील अधिकृत बांधकामांना अतिरिक्त TDR वापरण्यास परवानगी दिली जात नसल्याने पुनर्विकासासाठी म्हणजेच रिडेव्हलपमेंट प्रस्ताव दाखल केलेल्या इमारतीतील रहिवाशांमध्ये अनिश्चिततेचं वातावरण तयार झालेले, तिथे प्रचंड चीड निर्माण झाली. त्यामुळे पूर रेषेतील रहिवासी क्षेत्रातील सुमारे 6,51,000 चौरस मीटर क्षेत्राचे रिडेव्हलपमेंट हा थांबलेला आहे आणि त्याच्यामुळे निश्चितच महापालिकेचा इन्कम सोर्स पण थांबलेला आहे. तरी माझी सभागृहाला विनंती आहे की निळ्या पूर रेषेतील बाधित जुने अधिकृत बांधकामांना वाढीव TDR देऊन पुनर्विकासाचा मार्ग मोकळा करावा व पिंपरी चिंचवड महापालिकेतील डेव्हलपमेंट चार्जेसच्या द्वारे प्राप्त होणारे सुमारे जवळपास 1200 कोटीचा महसूल बुडत आहे, तो महसूल न बुडता रिडेव्हलपमेंट प्रस्तावित सोसायट्यांमध्ये राहणाऱ्या नागरिकांना दिलासा द्यावा. धन्यवाद अध्यक्ष.
विक्रम.
अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.